अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमने युरोपियन कोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. यामध्ये त्याने पोर्तुगालला परत नेण्याची मागणी केली आहे. 2 दिवस आधीच मुंबईतल्या 1993च्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात टाडा विशेष कोर्टाकडून सालेमला दोषी ठरवण्यात आलाय आणि या प्रकरणातील दोषींच्या शिक्षेबद्दल अद्यापही सुनावणीला सुरुवात झालेली नाहीये. ही आता लवकरच होईल. मुंबईतल्या 93 स्फोटात सालेमला कट रचणं, हत्या आणि टाडा अंतर्गत दोषी ठरवण्यात आलेला आहे. त्यामुळे त्याला मोठी शिक्षा होऊ शकते. त्याचमुळे सालेमने युरोपियन कोर्टात धाव घेऊन पोर्तुगालला परत नेण्याची विनंती केली आहे. 2014 साली सालेमचं पोर्तुगालमधून काही अटींसह प्रत्यार्पण झालेलं होतं, ज्यामध्ये सालेमला फाशीची शिक्षा आणि 25 वर्षांपेक्षा अधिक काळ तुरुंगवासाची शिक्षा देण्यात येणार नाही असे या प्रत्यार्पणात बोलून घेतलं गेलं होतं. त्यामुळे सालेमचं पुढे काय होईल याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. तर अबू सालेमवरती कोणकोणते गुन्हे दाखल झालेले आहेत तेही जाणून घेऊयात. मुंबईतल्या 93च्या बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी म्हणून अबू सालेम याला आता दोषी ठरवण्यात आलेला आहे. बनावट पासपोर्ट प्रकरणी लखनौ कोर्टामध्ये खटला दाखल करण्यात आलाय. दिल्लीमध्ये व्यावसायिकाकडून 5 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. दिल्लीतल्या पटियाला कोर्टातही बनावट पासपोर्ट प्रकरणी खटला दाखल आहे. त्यामुळे 1993 शिवाय इतके खटले अबू सालेमवरती दाखल आहेत.